मी अतिशय प्रामाणिकपणे या प्रश्नाचं उत्तर देणार आहे. अजिबात खोटं बोलणार नाहीये.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. कलर्स मराठीवर लवकरच एक नवी कोरी मालिका आपल्या भेटीला येते, जिचं नाव आहे अबीर गुलाल आणि त्यानिमित्ताने माझ्याबरोबर आहे आपल्या सगळ्यांचा लाडका Akshay Kelkar. हाय, कसा आहेस?
हॅलो. <chuckles> खूप कमाल.
खूप खूप अभिनंदन. कलर्स मराठीवरती एक छान नवी कोरी मालिका येते, ज्यात आम्हाला तू नायक म्हणून बघायला मिळणार आहेस आणि प्रोमो पाहिला, मस्त कमाल प्रोमो आणि ॲज युजल असं एकदम कूल लुक आहे तुझ्या यातला आणि नाव पण छान आहे, मला आवडलं.
<laughs>
अगस्त्य नाव आहे वेगळं.
खूप कमाल नाव आहे, खूप कमाल नाव आहे. म्हणजे खरंच ज्यांनी हे क्रिएट केलं नाव त्यांना खरंच मनापासून thank you. अतिशय सिंपल नाहीये हे नाव, पण तितकंच गोड आहे. अगस्त्य खूप युनिक नाव आहे, त्यामुळे मला खूप आवडलं हे.
हो. बरं, मला सांग, ज्यावेळेस पहिल्यांदा मालिकेविषयी तुला ब्रीफ दिलं गेलं त्यावेळेस पहिला एक काय विचार मनामध्ये आला होता?
सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मला मी विचारलं की बऱ्याच सीरियल येतात, तू उत्सुक आहेत का, उत्सुक आहेस का करायला?
हां.
तर मी म्हटलं ऑफकोर्स आहे. माझी ही पहिली मराठी लीड म्हणून असणार आहे, त्यामुळे मी अगदीच तयार आहे. मग सुगंधा मॅमनी फोन केला होता मला, केदार सर माझ्याशी बोलले. मला कॉन्सेप्ट वगैरे त्यांनी आधी सांगितलं नाही, तू अमुक अमुक सिरियल करतोय अमुक अमुक प्रोडक्शनची. आणि मीही फार काही त्या खोलात गेलो नाही, कारण माझा इतका विश्वास आहे कलर्स मराठीच्या अख्ख्या टीमबरोबर की आता त्यांनी जे काही माझ्याबरोबर आत्तापर्यंत बिग बॉस, ढोलकी ज्या काही अपॉर्च्युनिटी दिल्यात त्या बेस्ट होत्या. त्यामुळे इथेही काय आहे, कसं आहे असं काही न विचारता छान आहे ना, मस्त आहे ना, कमाल आहे ना, मी करतोय.
क्या बात आहे. पण प्रोमो बघितल्यानंतर घरच्यांची काय होती पहिली रिॲक्शन?
अरे खूप त्यांना खूप आवडला. ते एक्सायटेड की 27 तारीख कधी येते आणि 8:30 कधी वाजतात आणि कधी आपण अक्षयचा पहिला एपिसोड बघतोय. <chuckles>
आणि ज्यावेळेस प्रोमो आउट झाला त्यानंतर बरेच तुमचे प्रमोशनल ॲक्टिव्हिटीज चालू होते, त्याच्यामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पोस्ट होत्या आणि त्याच्यामध्ये तुला असे छान वेगवेगळे कोल्हापूर आणि मुंबई असे काय काय वेगवेगळे ऑप्शन्स दिले होते. मला सांग की तू साधारण किती शहरी आहेस आणि किती असं छान मनातून असा गावाकडचा आहेस, एक तो ठसका.
खरं सांगायचं झालं तर मी असं स्वतःला कधीच जज नाही केलंय की मी शहरी आहे की गावाकडचा आहे. मला शहरातल्या काही गोष्टी आवडतात, काही गावाकडच्या आवडतात. मुळात कोल्हापूर आता मी गेलो होतो, तर कोल्हापूर शूट करत असताना मी पाहिलं तर मला इतकं प्रचंड आवडलं की तिथे कुठेच रस्त्याचं काम चालू नाही आहे, बिल्डिंगचं काम चालू नाही आहे, मेट्रोचं काम चालू नाही आहे. मला असं झालं की अरे सिमेंटचा हा इथे उधळाच होत नाही आहे जो आपण रोज बघतोय. त्यामुळे मला कोल्हापूर इतकं आवडलं आणि प्लस तिथे सगळे ब्रँड्स आहेत, तिथे सगळी दुकानं आहेत, तिथे कुठल्याच गोष्टीची कमी नाही आहे. तरी हे सगळं कसं काय, असा मला खरंच प्रश्न पडला. त्यामुळे गावाकडचा किंवा शहराकडचा असं नाही, मला प्रत्येक गोष्टीतली एक वेगवेगळी गोष्ट आवडते आणि तिथला मी आहे.
क्या बात आहे. पण मला सांग की अगस्त्य आणि अक्षयमध्ये जर का एक सेम गोष्ट असेल तर ती कोणती?
आता कसं सांगू, असे जबाबदारी, मला वाटतं जबाबदारी, घरची जबाबदारी तो खूप चांगली सांभाळतोय आणि मलाही प्राऊडली सांगायला काहीच हरकत नाही की मीही प्रामाणिकपणे माझ्या घरची जबाबदारी सांभाळतो आणि तो प्रामाणिकपणे त्याच्या कामावर फोकस राहून ग्राउंड लेवलला कसं काम करता येईल याचा विचार करतोय आणि माझेही तसेच प्रयत्न आहेत.
आणि प्रोमोमध्ये आम्ही बघतोय की तू आरजेचा आवाज ऐकून तिला शोधत शोधत फुलं वगैरे घेऊन गेलास. मला सांग, अक्षय म्हणून खऱ्या आयुष्यात असं कधी गेलास कोणाला शोधत फुलं द्यायला किंवा असं एक डोक्यामध्ये काहीतरी ठेवून?
नाही ग, काहीच संबंध नाहीये, कधीच नाही.
कधीच नाही?
फक्त मी आवाजाच्या प्रेमात पडलो, ऑफकोर्स रमाच्या प्रेमात पडलो, आवाज ऐकूनच पडलो होतो, जे मी बिग बॉसमध्ये सांगितलं ते. पण असं जाऊन की आता फुलं देऊया, छान प्रपोज करूया, हा स्वभावच नाहीये, हा मुळात स्वभावच नाहीये.
असं वाटलं नाही का तुला कधी? <laughs> पण तुझ्या बाबतीत तर झालं असेल ना, म्हणजे तुझ्यासाठी कोणी आलं असेल फुलं घेऊन?
नाही, ही डेअरिंग पण नाहीये <laughs> की ह्याला जाऊन असं पण, कारण त्यांना माहितीये की अक्षय अजिबात फिल्मी नाहीये.
काय रे? का पण एवढं का घाबरत असतो तुला?
त्याला या म्हणजे काही काहींसाठी या इमोशन्स असतील, ही गोष्ट करणं म्हणजे फिल्मी असतं असं नाही, लगेच आता कुठल्याही गोष्टीचा लगेच तर्क वितर्क, पण मी नाहीये फिल्मी, मला असं नाही आवडत की नाही ऐक ना मला तू प्रचंड आवडतोस किंवा मला तू प्रचंड आवडतेस, खतम,
Straight forward.
संपला विषय.
आणि आता जसं तू सुरुवातीला सांगितलंस की कलर्स मराठी, बिग बॉसचं नाव घेतलंस तू. बिग बॉसचा नुकतंच एक छान नवीन बातमी आपल्याला कळली आहे, प्रोमो आउट झालाय आणि आता लवकरच येतोय 5वा सीझन आणि तू स्वतः 4थ्या सीझनमध्ये होतास, तू विनर होतास. काय सांगशील, किती तू स्वतः किती वाट बघत होतास?
मी सीझनची प्रचंड वाट बघत होतो पाचव्या, कारण आत्ता जो मी सीझन पाहीन ना तो मी खरंच बघणार आहे, कारण मी वरवर पाहिले, आता निरखून बघणार आहे. आत्तापर्यंत मी चौथा सीझन खेळता खेळता बघितला, आत्ता मी सीझन बघणार आहे, त्यामुळे मला एन्जॉय करायचं आहे.
आता प्रॉपर बघणार.
यार लोक कसे बघतात, काय करतात, मला तर ते एन्जॉय करायचं आहे.
<laughs> पण आता आपण बोलतोय आणि विषय निघाला तर मला आवडेल विचारायला, म्हणजे हा ॲक्च्युली प्रेक्षकांच्या वतीने मी विचारला कारण हा माझा पण आहे मनातला प्रश्न. जेव्हा तुम्ही बिग बॉसमध्ये खेळताना असं म्हणतात की मी बाहेर गेल्यानंतर मी बघीन पुन्हा एकदा हे सगळं, तर खरंच बाहेर आल्यानंतर एवढं सगळं परत बघायला किंवा अशा मधल्या मधल्या गोष्टी बघायला खरंच वेळ मिळतो का? किंवा तू आल्यावर खरंच बघितलेस का काही एपिसोड्स परत एकदा?
मी अतिशय प्रामाणिकपणे या प्रश्नाचं उत्तर देणार आहे, अजिबात खोटं बोलणार नाहीये. मी पाहिले, मी सगळा सीझन, अख्खा सीझन पाहिला.
अख्खा सीझन परत बघितलास तू?
मध्ये मध्ये थोडं स्किप केलं असेल किंवा फास्ट फॉरवर्ड केलं असेल, पण मी अख्खा सीझन पाहिला आणि मला ते सांगायला काहीच वाटत नाही की नाही माझ्याकडे वेळ नव्हता, मी अजिबात नाही बघितलं किंवा मी आता का बघू ते, असं काही नाही.
हां. हां. हां.
मी पाहिला, मला मजा आली, सो मी पाहिला.
क्या बात आहे. आणि आता बिग बॉस पण आहे आणि तुझी नवीन मालिका पण आहे, त्याच्यामुळे छान दोन दोन वेगळ्या गोष्टी प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहेत आणि दोन्ही गोष्टींमधून मनोरंजन वेगळं होणार आहे त्यांचं. मला सांग, जाताना अगस्त्यच्या स्टाईलमध्ये सगळ्यांना अपील करायचं असेल तर काय करशील मालिकेसाठी?
आमची मालिका अबीर गुलाल ही 27 मे पासून रात्री 8:30 वाजता कलर्स मराठीवर येते. तर प्लीज मी सगळ्यांना रिक्वेस्ट करतो की ही मालिका नक्की बघा. आमच्या मालिकेवर खूप प्रेम करा, आमच्यावर प्रेम करा. आणि काय नाही, अक्षय केळकरच्या स्टाईलमध्ये I love you, मी फक्त तुमचाच आहे. <laughs>
क्या बात आहे! आणि मला वाटतं मी जेव्हा पुन्हा येईन सेटवर तेव्हा मला तुला विचारायला खूप गोष्टी असतील आणि तुझ्याकडे मला सांगायला पण खूप गोष्टी असतील, कारण आत्ताच शूट चालू झालंय आणि मालिका अजून यायची आहे.
करेक्ट.
त्याच्यामुळे मला वाटतं सेटवरचे प्रँक्स आणि सगळे किस्से मग हे झालंय सुरू.
ते सुरू पण झालंय. अगं मी आहे ग.
मग कोणाबरोबर केलास पहिला प्रँक?
<laughs> पहिला प्रँक सरिता बरोबर केला. सरिता कळेल तुम्हाला, सो तिच्याबरोबर केला. त्याचा ब्लॉग पण टाकेल, तो काय केला तो बघा.
म्हणजे तुझ्याबरोबर प्रँक करायची अजून कोणाची हिंमत नाहीये.
मे बी काहीच न करता माझ्याबरोबर करतायत वाटतं प्रँक. <laughs> काय माहिती, पण प्रँक मी करतो एवढं मला माहिती आहे. माझ्यावर केला पाहिजे.
तू मजा करतोस.
मजा करतो बाबा सगळीकडे छान.
Thank you so much वेळात वेळ काढून गप्पा मारल्यास आणि wish you all the very best.
Thank you, thank you, thank you.
Thank you. Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.